अथ षोडशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वतै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. हे शंभूराजा कैलासनाथा, भक्तमनीच्या पुरविसी आर्ता, आशुतोषा तू सरदय चित्ता, चिंता हरिसी शरणांगताची. अंजनी माता अरण्यवासी, सदा ध्यात तुझ गौरी हरासी, प्रसन्न होता आनंद चित्तेसी, पवित्र वर दिला तिला. मागितले श्री भोलेश्वरा, यावे पुत्र होऊनी उदरा, त्रैलोक्यपते तुम्ही उदारा, देवाधिदेवा सदाशिवा. झालास देवा अंजनी सुत, महाबली बलभीम मारुती, भक्त रघुरायांचे अनन्य होत लीला मात्रे भूमंडळी. शक्ती सामर्थ्याचे साक्षात तेजोवलय हा बुद्धिमंत, मनोवेगासही मागे टाकीत गतिमान कपी वायुपुत्र. नीती धृती यश कीर्ती भक्ती शक्ती उदंड युक्ती, जय जयकारे त्रिभुवनांती, चिरंजीव तुम्ही हनुमंत देवा. उपजता आकाशी उडोन, सूर्यबिंब गिळावया लागून, उड्डाण केले अनिवार्य बुभुक्कारून, थोकडे तेजास त्रैलोक्य तुम्हा. प्रचंड गदा करुनी धारण, कपिराज केले भयंकर कंदन, थरकती दशदिशा हृदयी कापून, काळालाही धडकी भरे. एकनिष्ठ परमभक्ती धुंद, अंतःकरणी नित्य श्रीपद. रामरायांचे मंगल मोक्षद धरिले तुम्ही जी वैष्णव श्रेष्ठा. नाम तुझे मारुती राया गाता मनोभावे, नेतोसी लया भीती, पळोनिया पिशाच भूते क्षणार्धात. हे लखलखित चैतन्य तेजा, लेकुरासी वरद राजा, यावे कृपावंत होऊनी, माझा माथा नित्य चरणी तव. श्रोते, होळकरांचे सदनी वर्षे चार उणे पुरे वसुनी आले नाना परतोनी तराणेसी यथाक्रम. श्री नानांचा नित्य विकास, गुरुकृपेचा अवघा विलास, राहिले काही दिन मंदिरास, अंतरी होते उदास जरी. आजही ते कधी मधून जाती दत्त दर्शना लागून तराणेसी अवश्य, पण राहती ना अधिक काळ. आले नाना इंदुरासी, राहणे मार्तंड चौकासी, शंकरराव पुत्रापाशी होते शिक्षक शाळेत जे. सुनही आली नानांसी, आजी महासाहेबांनी आग्रहेसी स्वतः पाहुनी लग्नासी आशीर्वाद दिधला भैयांच्या. चिरंजीव आणि सून नानांसी श्रद्धा शुद्ध उभयतांची, आवड पूजन भजनाची अनिवार्य आहे दोघांसीही. भजन उत्सव अन्न शांती, पै पाहुणा भक्त येती नित्यची घरात, परी राबती आनंदाने उभयताही. मार्तंड चौका भीतरी घर नानांचे हक्काचे जरी, नाना मनस्वीपणे इंदुरी फिरत असती कोठेही.
कित्येक ओळखीचे नवे जुने भक्त भाविक नानांचे राहणे होई पूर्वी लहरीप्रमाणे, रमेल मानस जाती तिथे. इंदुरास नानांची वसती अखंड तेव्हापासून ख्याती वाढू लागली, लोका प्रचिती येऊ लागली यथाकाळ. मात्र वृत्ती आजचीच, अबोल शांत अंतर्मुखच, पाहता सहज कुणा न मुळीच कळेल अलौकिक अथांगता. परी जे अधिकारी सिद्ध संत ते ते पाहताची होती तृप्त, केवलावस्थेचे मूर्तिमंत आदर्श वस्तुपाठची नाना. इंदुरी राहता नानांनी भक्तास आपल्या घेऊनी आनंदे अनेक ठिकाणी जाऊन केल्या तीर्थयात्रा. कित्येक वेळी दूर दूरची पाहिली पुण्यस्थाने साची. नाना संगतीच्या यात्रेची अनिवार्य गोडी वेगळीच. एकच कथा तुम्हास कथितो. तीर्थयात्रेत हटकून येतो प्रसंग विलक्षण, अवचित घडतो साक्षात्कार स्वरूपाचा. एकदा नाना सिन्नोर जवळी गेले घेऊन बरीच मंडळी, अनसुईच्या चरणकमळी अर्चना आपली वाहायसी. सामान अवघे नौके माझी ठेवूनी पायी चालाय राजी, निघाले पाहुनी अवघ्यांची मर्जी, नाना गुरुही समवेत. दर्शन करून यथा सांग प्रसन्न मने परतीचा मार्ग चालता, सगळ्यांचे पोळे अंग उन्हाने त्या चढत्या पहा. कडकडीत उन्हात तापती यात्रे करू सारे कोमेजती, तळपायीचे असह्य होती चटके तापल्या मातीतले. पोटात पेटली आग अनिवार, भुकेने व्याकुळले अंतर. होते अजून थोडे दूर नौका ठिकाण मुक्कामाचे. नौकेत अवघ्यांचेच सामान, फळांचेही काही जाण. पोचण्याआधी परी कोठून मिळेल खावया पथांतरी. नजर टाकली चौबाजूस, नव्हते मुळीही आसपास, मिळेल काही खावयास ऐसे निश्चित ठिकाण पहा. या अवघ्या भक्ता माझारी होती मात्र शांती अंतरी. मूर्ती नानांची आनंदे साजरी चालत होती अविचळपणे. कोणी वृद्ध थकलेले विनविती नानांस, द्यावे भले चालण्याचे बळ संपले पायातील आमुच्या हो. मनातून सर्वांचीच खास होती फराळाची तीव्र आस. काय लीला पहा, सर्वांस दूर दिसले उपहारगृह. आनंदे अवघे लगबगले, नानांसह तेथे पोचले. तेथे जाता सर्वांस दिसले आवडीचे पदार्थ काही. स्त्री एक तेथे परदेशी होती तळीत कढईसी, काढीत भजी परतीसी खमंग ताजी खुसखुशीत. कोणीच नव्हते आत चाकर. शीतळ पाण्याचा रांजण बाहेर दिसता पाणी भराभर प्याले श्रमलेले जीव सारे. विसावता क्षणमात्रेची घेती संमती नानांची. आवडीने तेथ अवघेची करीती फराळ आनंदे. काही सोवळे उपासाचे त्याकरिता चहा दुधाचे विनविता बाईने प्रसन्न वाचे कथिले अवघ्यास तृप्तवीन. शांतविली अवघी मानसे होता अवघ्यांचे पुसती पैसे किती देणे मिळूनी फराळाचे. हिशेब केला सर्वांनीच, तो सहा आणेच उणे केवळ पडू लागले मंडळींजवळ.
देऊ पोचता नौकेत सकळ विश्वासावे बाई तुम्ही. ऐसे विनविले त्या बाईसी, निघाले परत मुक्कामासी. उत्साह भरल्या मनासी पोचले अवघे नौके माझी. नौकेत मंडळी पोचता क्षणी सहाणे पिशव्यातून मोकळे पैसे धुंडाळून निघाले परत देण्यास्तव. दोन माणसे गेली तिथे, नुकतेच बैसून आले जिथे, परी गोंधळले संभ्रमित चित्ते, न कळे काही मती लागी. दिवसा ढवळ्या भर उन्हात आत्ताच मंडळी जिथे तृप्त झाली ते उपहारगृह सत्य मुळीच नव्हते जागेवरी. नव्हती स्त्रीही आणि कसला मागूसही नव्हता भला. गारुड्याचा जणू खेळची झाला अर्ध्या घुटकेपूर्वी तिथे. अविश्वास वाटेल पुरता मनी, ऐसीच ही सिन्नोर कहाणी. परी मिळते साक्ष अजूनही यात्रेतील त्या मंडळींची. भटकून आले परत पुन्हा, ऐकती वृत्तांत सगळा नाना. हसती म्हणती अन्नपूर्णा कनवाळू होती प्रत्यक्ष ती. दर्शनाला लेकरे आली, उन्हाने श्रमली व्याकुळली, अनसुया मनी कळवळली, प्रत्यक्ष माता वत्सला. मायेने सर्वात शांतविले, सहा आणेही न घेता भले, ऋणी आज तिने ठेविले पहा तुम्हा आम्हा लागी. करावा हो जय जयकार, अंबे सदैव राखणार, तूच भुकेल्यास भरविणार, घास प्रेमे येऊन या. पहा अधिकार कैसा नानांचा, कनवाळा जागला अनसुयेचा, सहज मार्गी दर्शनाचा घडला लाभ सर्वांसही. एका नानांच्या गुरुभगिनीस जाहला चालता विशेष त्रास, येती फोड तळपायस त्या वृद्धेच्या मार्गांतरी. वनाने त्या वृद्ध स्त्रीची व्याकुळली वृत्ती तेव्हा साची, तळपाईचे फोडांची वेदना होई अनिवार्य. सोबतीच्या मंडळींनी विनविले नाना लागुनी, द्यावे विभूतीस करुणेनी दुःख शमनार्थ बाईंच्या त्या. अखेर देती नाना मंत्रुनी विभूती, ती लाविता क्षणी शांत झाल्या वेदना, मिटूनी गेले फोड तळपायांचे. ऐसे नाना करुणावत्सल, आळविता देती प्रत्यय कोमल. परी शुद्ध मने हा सद्गुरु मवाळ, अंकित करावा भावबळे. भक्तांवरली कितीक स्वतः नाना अरिष्टे घेती पहा, असावे मात्र सोजवळ पाया वंदुनी त्यांच्या वेळोवेळी. निवारता संकटांना न पाहती लहान थोर नाना, किती ऐशा सांगू कथांना, प्रत्ययी घडती नेत्रांपुढे. स्वतःची देही नानांचा असे विलक्षण अधिकार साचा, भार दुःख वेदनांचा सोशिती हासत नाना गुरु. जाणीवही न इतरांसी वेदनांची दाविती मुद्रेसी, आनंदाची अपार राशी वाटे नाना प्रत्यक्षची. एकदा जरी स्वीकारिले कोणासे आपल्या करी भले, न चुकती संत आपुल्या बोले, साक्ष याची नाना गुरु.
मेरूही क्वचित येईल ओणा, परी शब्द दिला तो चळेना, ऐशी प्रचिती जो देईना दांभिक जाणा त्या गुरुसी. नाना गुरुनी घेतले जरी कारुण्याने कुणास पदरी, सांभाळीती ब्रीद तरी सोसुनी आपण दुर्वचने ही. मुळात वृत्ती अवघी अलिप्त राहून या जळा आत, कमळापरी अकलंकित राहिले जीवनी नाना गुरु. आवडीने वाटे जिथे बसावे त्या घरी अवश्य तिथे, भजनानंद लुटीत होते समाधीचे सोज्वळ सुख. मुद्दाम कोणी विनविल्या विण न बोलती नाना तया लागून, श्री गुरूंच्या आदेशा वाचून शब्दही देत नव्हते कोणा. आग्रह नव्हता उपासनेचा, कोणासही उगीच उपदेशाचा. मुळात नाना होते शांतीचा चैतन्य पुतळाच निवांत पहा. म्हणून असेल योग ज्याचा ध्यास त्यालाच नाना पदांचा. वाढला हळूहळू इंदूरचा परिवार नाना भक्तांचा हो. इथल्या कथांचा प्रचिती सागर, तिथे अनुभवांचे प्रत्यक्ष आगर. नाना गुरूंचा महिमा अपार पसरू लागला इंदुरात. एक विलक्षण श्रोते कथा सांगेन तुम्हा, ऐका आता. नाना निवासाहून दूरच तत्वता होते देशपांडे गृहस्थ एक. त्यास होती मुले दोन. सदैव काही त्रास जाण, पत्नीस बाहेर बाधा समान अखंड अस्वस्थ वाटे तिला. दोन्ही मुले आणि पती सदैव उपाय तिला शोधित असती. पहा कैसी कर्मगती यथाकाली ती निवर्तली. वृद्ध पिता मुले दोन, बाळ म्हणती धाकट्या लागून, रेल्वेत नोकरी करून परगावासी राहीजो. मातेस्तव बाळ सतत घरीच बसे तिला सोबत, सेवा आईची एकनिष्ठ केली त्याने अखेर सारी. परिप्राक्तन पाहत्याचे ओढवले त्यावरीच त्रासाचे, अवघे बाधा आणि पीडेचे बैसले ठाणे बाळावरी. भयंकर पीडा बाळास छळती, अहर्निश त्याला समोर दिसती, विक्राळ अशुभ भयानक खेळती आकृती पुढ्यात येऊन या. मोठे बंधू कामावरी, तया गिरणीत होती नोकरी. पिता आणि बाळ घरी, पंचवीसांचे ज्यांचे वय. चिंतानळी पिता जळतो, भाऊही काळजीने अस्वस्थ होतो. उपाय सांगेल कोणीही तो, करीती तत्परतेने अति. वडिलांची श्रद्धा बाळांच्या होती अवघ्याही संतांच्या पदी. परी अज्जू महाराजांच्या शिष्यातील होते हो. अज्जू महाराज इंदुरात होऊन गेले विख्यात संत. बाळांचे वडील सेवेत होते त्यांच्या काही वर्षे. परी दैवयोग बलवत्तर असतो सदा या वचनानुसार प्रारब्ध अटळपणे चक्राकार फिरविते देवादिकांसीही. तेव्हा बाळांचा त्रास अनिवार्य कैसा सुटेल हाची विचार बंधू आणि पिता साचार अहोरात्र करती पहा. श्रोते, केविलवाणी स्थिती खरोखरी बाळांची. पूर्व सुकृती म्हणूनही आजही बाळ दिसती नानांसंगे आपणास. अन्य कुणी असता तरी आत्महत्याच मानुनी बरी, न राहता आजवरी बाधित जीवन कंठित. होती संतसेवा पित्याची काही जोडी सुकृताची, म्हणून संत पदांची संगत मिळे अहर्निश. कोणी त्या काळी इंदुरात येवो अनोळखी संत, उभे राहती जोडून हात अनन्यपणे त्यांच्या पुढे.
महाराज, या यमयातना जिवंतपणी मी साहू शकेन. मुक्त कराजी यातून पदान इतकीच माझी विनवणी. खाता पिता चालता तरी निजता न झोपेची येई सरी. चौकडे विकट हास्य सारी खदखदुनी हसती आकृत्या साऱ्या. पिता पाणी जळात दिसती, घास घेत समोर नाचती. अष्टमी अमावास्या पौर्णिमेसी असेही होई बाळांना ते. अशा विमनस्क वेड्या स्थितीत एकदा बाळांसी आणून देत ज्येष्ठ बंधू काही पाने फक्त गुरुमूर्ती चरित्र पोथीची ती. वडील बंधूंच्या सोबत्याने दिली पाने. गिरणीत भेटणे रोजच त्यांचे, कथिले भावने घरातील वर्तमान त्यास जेव्हा. कवीश्वर म्हणून मित्र भाऊचे कृपाळू होऊनी पूर्ण पोथीचे क्रमाने अध्याय हळूहळू साचे देईन म्हणाला खचित पहा. हा क्रम पोथीचा वर्षभर चालला. इकडे न बाळावर परिणाम काही, त्रास फार वाढू लागला दिसेंदिस. निद्रा नाशाची व्याधी जैसी उडाली पुरती झोप तैसी. उदास मुद्रा हृदयासी भीतीने सदैव वेढलेली. पहा योजना ईश्वराची कैसी विचित्र दिसे साची. पाने कवीश्वरासी पोथीची मिळत होती नानांकडून. चालला नेम वर्षभरी भेट न होय नानांची परी. बाळ अजूनही होते अंधारी कळवळत भयानक भीतीने. आज वर्षे तेवीस पुरी गणेश चतुर्थी आठवते अंतरी. कवीश्वरांचे वचनावरी निघाले बाळ नानांकडे. नाना मधूनच घरी येती, नव्हती ठिकाणाची एका निश्चिती. विशेष लाडकी पंचवटी ती लोधी मोहल्ल्यातील प्रख्यात. पाच प्रेम कुटुंबे दक्षिणी वाघांचे वाड्यात जुनी. पंचवटी वदती कौतुकानी जाती विशेष नाना तिथे. मार्तंड चौकापासून निघाले बाळ चौकशी लागुनी. चुकल्या वासरा जैसी मनी लागे तळमळती साची. आले लोधी पुऱ्यात बाळ नेमावरकरांचे द्वारावर. धांडे शास्त्रीस पुसती सादर, आहेत का हो नाना गुरु? तो आतल्या बाजूस बैसले. नाना जेव्हा दृष्टीस पडले, वर्षभरीचे जुळलेले अज्ञात नाते श्री गुरूंचे. श्रोते, क्षण आज स्मृती परी जन्मांतरे तेणे तुटी होणार बाळांची त्या भेटी संकेत होता नियतीचा. ती गुरु शिष्यांची दृष्टादृष्ट पितृप्रेमाची छायाच स्पष्ट. पुढल्या कृपेची प्रथम भेट होत होती खचित पहा. तो अवघा कथाभाग वर्णिन पुढील अध्यायी सांग. बाळ जीवनाचा पूर्ण रंग पालटे इथून नित्यासाठी. श्री गजाननांच्या प्रेरणे, श्री नाना गुरूंच्या आशीर्वचने मार्तंड महिमा तुम्ही ऐकणे विजयमुखे उत्तरोत्तर. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते षोडशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळू समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.